नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण ड्रॅगन फ्रूट याविषयी माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी doctor Abhijit Kishor Pawar, Sai Shraddha hospital, Lasur station. Dragon fruit हे कॅक्टस प्रजातीमध्ये मोडत असतात, म्हणजेच निवडुंग ह्या प्रजातीमध्ये हे फळ मोडत असतं. ड्रॅगन फ्रूट हे ब्लड शुगर, आपली साखर नियंत्रित ठेवण्याचं काम करतं, आपलं डायजेशन इम्प्रूव्ह करण्याचं काम करत असतं. याच्यामध्ये हाय फायबर असल्यामुळे आपली पचनक्रिया व्यवस्थित ठेवण्याचं काम ड्रॅगन फ्रूट करत असतं. याच्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स आहे आणि याच्यामध्ये कमी कॅलरीज असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी सुद्धा ड्रॅगन फ्रूट उत्तम पर्याय ठरत असतो. याच्यामध्ये आपल्या पोटामध्ये पचन व्यवस्थित होण्यासाठी जे प्रीबायोटिक बॅक्टेरिया लागतात तर ते ह्या फळामध्ये असतात. याच्यामध्ये vitamin C, vitamin E, magnesium, iron यासारखे महत्त्वपूर्ण घटक सापडत असतात. तर ह्याच ड्रॅगन फ्रूटचे औषधी गुणधर्म आता आपण बघूयात. पहिला औषधी गुणधर्म मधुमेहावर उपयोगी ठरते. आपली blood sugar level, insulin level maintain ठेवण्याचं काम ड्रॅगन फ्रूट करत असते. त्याच्यामुळे मधुमेह असणाऱ्या लोकांनी जर ड्रॅगन फ्रूटचं सेवन केलं तर त्यांचा मधुमेह कंट्रोलमध्ये येतो. त्यानंतर कर्करोगावर उपयोगी, याच्यामध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज सापडत असतात. त्याच्यामुळे कोलोन कॅन्सर म्हणजेच आपल्या पोटाचा, आतड्याचा जो काही कॅन्सर आहे त्याच्यावर सुद्धा याचं जर आपण ड्रॅगन फ्रूटचं सेवन केलं तर तो कॅन्सर प्रिव्हेंट होत असतो. याच्यासोबत याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स आहे, त्याच्यामुळे सुद्धा कर्करोगावर हे फळ उपयोगी ठरत असतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती व्हिटॅमिन सी वाढवत असतं. त्याच्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा ड्रॅगन फ्रूट उपयोगी ठरत असतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये हाय फायबर आणि अनेक प्रोबायोटिक्स असल्यामुळे आपली पचनशक्ती वाढवण्यामध्ये सुद्धा ड्रॅगन फ्रूट उपयोगाचं ठरत असतं. त्यानंतर आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा ड्रॅगन फ्रूट उपयोगी ठरत असतं. याच्यामध्ये बीटा कॅरोटीन, अनेक अँटीऑक्सिडंट्स आहे, omega three, omega nine fatty acid आहे. हे आपल्या हृदयासाठी महत्त्वपूर्ण घटक आहे आणि हे घटक आपलं कोलेस्टेरॉल देखील नियंत्रणात ठेवत असते. त्याच्यामुळे हृदयासाठी ड्रॅगन फ्रूटचं सेवन करणं महत्त्वाचं आणि उपयोगी ठरत असतं. त्यानंतर आपल्या त्वचेवरती आपल्या त्वचेवरती अँटी एजिंग म्हणजे कमी वयामध्ये आपली त्वचा निस्तेज होत आहे, आपलं वयस्कर दिसत आहोत, तर अशा वेळेस अँटी एजिंगमध्ये सुद्धा आपण ड्रॅगन फ्रूटचं जर आपण सेवन केलं तर आपली त्वचा ताजी टवटवीत होत असते. त्याचबरोबर आपल्याला मेलेझमा म्हणजेच वांग असेल, सूर्याच्या प्रकाशामुळे सनबर्न झालेला असेल तर सनबर्नमध्ये सुद्धा तुम्ही जर ड्रॅगन फ्रूटचं सेवन केलं तर तुम्हाला फायदा होत असतो. तर आपल्या केसांच्या वाढीसाठी केसांमधील ज्या काही समस्या असतील, केसांची वाढ होण्यासाठी सुद्धा आपण ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यानंतर आपल्या केसांची वाढ होत असते. याच्यानंतर वयस्कर लोकांमध्ये हाडं दुखणं, हातपाय दुखणं, गुडघे दुखी, हात हाडांचं दुखणं असेल तर अशा वेळेस याच्यामध्ये अठरा टक्के मॅग्नेशियम असतं आणि कॅल्शियम सुद्धा असतं. त्याच्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी आणि वयोवृद्ध लोकांमध्ये हाड हाडं दुखत असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा ड्रॅगन फ्रूट उपयोगी ठरत असतं. त्याच्यानंतर डोळ्यांसाठी सुद्धा ड्रॅगन फ्रूट उपयोगी ठरत असतं. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, बीटा कॅरोटीन आहे, हे आपल्या डोळ्यांसाठी उपयोगी ठरत असतं. त्याच्यामुळे मोतीबिंदू होऊ नये किंवा मग डोळ्याच्या समस्या उद्भवू नये याच्यासाठी आपण जर ड्रॅगन फ्रूटचं सेवन केलं तर आपल्याला डोळ्याच्या समस्या उद्भवणार नाही. त्यानंतर गरोदरपणामध्ये सुद्धा हे ड्रॅगन फ्रूट उपयोगी ठरत असतं. या-, याच्यामध्ये फोलिक ॲसिड, फोलेट, आयर्न आणि बी ट्वेल्व आहे. याचं जर आपण बघितलं, याचं जे बाहेरचं जे आवरण आहे याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम सापडत असतं आणि हे जे काही काळे डॉट आहेत, काळ्या ज्या बिया आहेत त्या बियामध्ये आपल्याला फोलिक ॲसिड, आयर्नचं प्रमाण जास्त मिळत असतं. त्याच्यामुळे या फळाचं जर आपण सेवन केलं तर, तर गरोदर महिलेला आयर्नचं प्रमाण, कॅल्शियमचं प्रमाण, मॅग्नेशियमचं प्रमाण आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळत असतं. तर हे होते ह्या ड्रॅगन फ्रूटचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.